नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपले Y B D academy या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, परभणी जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेअंतर्गत नवीन एकशे बावन्न पदांसाठी पदभरती आलेली आहे. तर या पदभरतीविषयी संपूर्ण डिटेलमध्ये माहिती आजच्या या व्हिडिओच्या माध्यमाने आपण जाणून घेणार आहोत. तर त्यासाठी नक्कीच या व्हिडिओला पूर्ण बघा. यामध्ये कोणकोणत्या पदांचा समावेश असणार आहे, त्यासाठी शैक्षणिक पात्रता, वयाची अट, अभ्यासक्रम, सिलेक्शन प्रोसेस याच्याबद्दल डिटेलमध्ये माहिती अतिशय कमी वेळामध्ये आपण या व्हिडिओच्या माध्यमाने आपण जाणून घेणार आहोत. तर बघा मित्रांनो, परभणी जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेअंतर्गत नवीन एकशे बावन्न जागांसाठी ही पदभरती आलेली आहे. याच्यामध्ये जर म्हटलं तर कॉमन दोन पदं असतात मित्रांनो, लिपिक आणि शिपाई. शिपाई या पदासाठी जर म्हटलं तर कमीत कमी दहावी पास असणारे सर्व उमेदवार इथे अर्ज करू शकतात सर्व जिल्ह्यांतील. आता यातील जे पद असतात मित्रांनो, बहुतेक बँकेसाठी आता नवीन नियम लागू केलेला आहे मित्रांनो. याच्या अंतर्गत सत्तर टक्के ज्या जागा असतात मित्रांनो, सत्तर टक्के जागा त्या जिल्ह्यासाठीच भरल्या जातात, म्हणजे जिल्ह्याचे जे उमेदवार असतात तेच तिथे भरले जातात आणि उर्वरित तीस टक्के जागा इतर सर्व जिल्ह्यांचे जे उमेदवार तिथे अर्ज करतात त्यांच्यासाठी राखीव ठेवल्या जातात. ठीक आहे, सत्तर टक्के जागा जिल्ह्यासाठी भरल्या जातात जिल्ह्यांच्या उमेदवारांसाठी आणि बाकीचे विदाऊट जे इतर जिल्ह्यांचे आहेत त्यांच्यासाठी तीस टक्के जागा असतात, ते देखील तिथे अर्ज करू शकतात. आता यामध्ये जे शिपाई पद आहे त्याच्यासाठी दहावी पास उमेदवार असतात आणि याच्यामध्ये लिपिक या पदासाठी पदवीधर म्हणजे कोणतीही पदवी तुमची झाली असेल तरी देखील तुम्ही इथं अर्ज करू शकतात. यामध्ये पदवी प्लस संगणकाचं ज्ञान इथं असणं आवश्यक असतं. तुमच्याकडे तुमचे एम एस I T झालेलं असेल, त्याचसोबत ट्रिपल सी झालं असेल, तुम्हाला I T विषय असेल, अशा प्रकारचं संगणकाचं ज्ञान असेल तर तुम्ही इथं अर्ज करू शकतात. म्हणजे एकत्रित लिपिक या पदासाठी आपल्याला पदवी प्लस आपल्याकडे संगणकाचं ज्ञान इथं असणं गरजेचं असतं. तर अशा प्रकारे या दोन पदांसाठी एकशे बावन्न जागांसाठी नवीन ही पदभरती येणार आहे मित्रांनो. ऑलरेडी पेपरला जर म्हटलं तर जाहिरात आलेली आहे. ऑफिशियल वेबसाईटवरती केव्हा जाहिरात येईल, केव्हापासून ऑनलाईन अर्ज सुरू होतील याच्याबद्दल देखील माहिती इथं दिलेली आहे. तर बघा, यामध्ये जर म्हटलं तर बघा आपल्याला इथे आपल्याला काय म्हटलेलं मित्रांनो, ऑनलाईन अर्ज किंवा आपल्याला ऑफिशियल वेबसाईटवरती केव्हापासून जाहिरात इथं येईल आणि केव्हापासून ऑनलाईन अर्ज सुरुवात होतील याच्याबद्दल माहिती दिलेली आहे. तर पंचवीस अकरा दोन हजार पंचवीस पासून अकरा वाजल्यापासून, ठीक आहे, सकाळी अकरा वाजल्यापासून इथं जाहिरात इथं आपल्याला उपलब्ध होतील अशा प्रकारचं सांगितलेलं आहे. आणि त्यानंतर पंचवीस तारखेपासूनच पंचवीस अकरा दोन हजार पंचवीस पासूनच ऑनलाईन अर्ज भरण्यासाठी इथं सुरुवात होणार आहे. आणि ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख काय असणार आहे मित्रांनो, दहा डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत सायंकाळी पाच वाजेपर्यंत तुम्ही इथं ऑनलाईन अर्ज सादर करू शकता. बघा इथे स्पष्टपणे म्हटलेलं आहे, पोस्ट किंवा कुरिअरद्वारे ऑफलाईन जे बँकेकडे अर्ज प्राप्त होतील ते गृहीत धरले जाणार नाही. तुम्हाला जो अर्ज आहे तो ऑनलाईनच करायचा आहे मित्रांनो, अशा प्रकारचं सांगितलेलं आहे. आणि ऑनलाईन अर्ज आपल्याला पंचवीस अकरा दोन हजार पंचवीस पासून सुरू होतील. जाहिरात देखील संपूर्ण त्याच दिवशी येणार आहे मित्रांनो आणि याच दिवसापासून ऑनलाईन अर्ज भरायला सुरुवात होणार आहे. शेवटची तारीख असणार आहे दहा डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत.
पंचवीस तारखेला ऑनलाईन अर्ज सुरू झाल्यानंतर किंवा संपूर्ण जाहिरात आल्यानंतर आपल्या चॅनलवरती त्याच्याबद्दल संपूर्ण डिटेलमध्ये माहिती दिली जाईल. अर्ज कसा भरायचा, जाहिरातीबद्दल संपूर्ण माहिती. तर त्यासाठी आपला नवीन स्पेशल जिल्हा बँकेसाठी आपण एक नवीन चॅनल सुरू केलेला आहे. त्या चॅनलची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतोय, त्याला जॉईन व्हायला विसरू नका. सोबत या चॅनलला सबस्क्राईब करून जी बेल येते तिलाही क्लिक करून घ्यायला विसरू नका. ठीक आहे, त्याच्यावरती सर्व अपडेट तुम्हाला दोन्ही चॅनलवरती दिलं जाईल. आता बहुतेक विद्यार्थ्यांचा एकच प्रश्न असतो की नक्की या बँक भरतीचा अभ्यास कसा करायचा. ठीक आहे, आणि त्याच सोबत हे जे पेपर होतात ती कोणती कंपनी घेणार आहे. ठीक आहे, आता गव्हर्नमेंटच्या नवीन जी आर नुसार तीनच कंपन्यांना इथं कॉन्ट्रॅक्ट देता येणार आहे. त्या कंपन्या कोणकोणत्या, एम के सी एल आणि T C S I B P S या तीन पैकी एक कंपनी या बँकेचे पेपर घेणार. ठीक आहे, आता माझ्या स्वतःच्या वैयक्तिक अंदाजानुसार या बँकेचे पेपर एम के सी एल घेईल मित्रांनो, कारण आता इतर ज्या पेपर आता सध्याला ऑनलाईन पेपर होता सरळ सेवा पदभरतीचे ते जास्तीत जास्त T C S I B P I B P S कंपनीकडे जातात. परंतु आता M K C L company जी आहे मित्रांनो, M S C I T वगैरे टायपिंग वगैरे, तर या ज्या पेपर असतात मित्रांनो ते M K C L company घेत असते. तर आता डीसीसी बँक भरतीचा बहुतेक कॉन्ट्रॅक्ट एम के सी एल या कंपनीकडे जाणार आहे मित्रांनो. आता याचं लेटेस्ट उदाहरण जर म्हटलं तर दोन हजार एकवीस ची पदभरती होती मित्रांनो, तर त्याचे पेपर झाले नव्हते पुणे डीसीसी बँक भरतीचे, तर ते पेपर आता लेटेस्ट दोन हजार पंचवीस मध्ये झाले, ते एम के सी एल या कंपनीने घेतलेले आहेत मित्रांनो. ठीक आहे, पुणे डीसीसी बँक भरतीचे. तर त्यामुळे आता पुढील पुणे डीसीसी बँक भरतीचे जे ऑनलाईन अर्ज सुरू होणार आहे एक डिसेंबर दोन हजार पंचवीस पासून, ते देखील एम के सी एल एस घेणार आहे. आणि बहुतेक माझ्या अंदाजानुसार, वैयक्तिक अंदाजानुसार परभणी जिल्ह्याचे किंवा इतर येणाऱ्या बहुतेक जिल्हा बँकेचे जे पेपर आहे ते एम के सी एल कंपनीच घेईल. आणि त्या हेतूने आपण अतिशय महत्त्वाच्या नोट्स उपलब्ध करून देतोय. याच्यामध्ये लेटेस्ट पुणे जिल्ह्याचे जे एम के सी एल ने पेपर घेतले ते सर्व तुम्हाला भेटून जातील, सर्व शिफ्टचे. तर बघा, स्पेशल जिल्हा बँकेसाठी डीसीसी बँक भरतीसाठी आपण नोट्स प्लस प्रश्नपत्रिका उपलब्ध करून देतोय. याच्यामध्ये भरपूर स्टडी मटेरियल तुम्हाला दिलं जाणार आहे, जे की इतर कोणत्याच पुस्तकामध्ये किंवा इतर कोणत्याच ठिकाणी भेटणार नाही. त्यामागचं कारण देखील मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहे मित्रांनो. तर बघा, यामध्ये सर्वप्रथम तुम्हाला काय काय दिलं जाणार आहे त्याच्याबद्दल माहिती देतो. पुढे आपण या पदभरतीची अजून डिटेलमध्ये माहिती जाणून घेणार आहोत. याच्यामध्ये जर म्हटलं तर लेटेस्ट जे एम के सी एल चे जे पुणे जिल्ह्याचे पेपर झाले ते सर्व शिफ्टचे तुम्हाला भेटून जातील मित्रांनो. दहा ते बारा प्रश्नपत्रिका तुम्हाला त्यामध्ये भेटतील. आणि इतर जिल्ह्यांचे जे पण जिल्हा बँकेचा जो अभ्यासक्रम आहे तो सर्व जिल्ह्यांचा सारखाच आहे मित्रांनो, त्याचा तुम्हाला इथे फायदा होणार आहे. आणि याच्यामध्ये जर म्हटलं तर हे जे बाकीचे विषय आहेत मित्रांनो, संगणक व माहिती तंत्रज्ञान, बँकिंग व सहकार, कृषी व ग्रामीण अर्थव्यवस्था, हे जे तीन चार विषय आहेत मित्रांनो, तर याचे जे प्रश्न आहेत मागील प्रश्नपत्रिकेमध्ये जे विचारले होते त्यातील भरपूर प्रश्न रिपीट होत असतात मित्रांनो. त्यामुळे आपण याच्यामध्ये एक दोन नव्हे तर टोटल नव्वद पेक्षा जास्त प्रश्नपत्रिका उपलब्ध करून देतोय, ज्या की इतर कोणत्याच ठिकाणी तुम्हाला कोणत्याच पुस्तकामध्ये भेटणार नाही, जे की आपणच दोन तीन वर्षापासून कलेक्ट करत आलेलो आहेत. आणि बहुतेक जण काय करत आहे, आपले कोण विकत घेतात स्टडी मटेरियल आणि ते जास्त किमतीमध्ये इतर ठिकाणी विकायचं त्यांचं काम चालू आहे. त्याच्यावरती देखील आपण कारवाई करायला सुरुवात केलेली आहे मित्रांनो. आपल्या नोट्स देखील घेऊन तिथे दुसरीकडे ते जास्त किमतीत विकत आहे, त्यांच्यावरती देखील आपण कारवाई करायला सुरुवात केलेली आहे. ठीक आहे, तर बघा यामध्ये तुम्हाला काय काय भेटणार आहे मित्रांनो, सर्वांची एकत्रित किंमत देखील मी तुम्हाला सांगणार आहे. तर बघा याच्यामध्ये तुम्हाला कधी कधी मराठी, इंग्रजी या विषयावरती देखील प्रश्न विचारले जातात. तर यांचे टॉपिकनुसार नोट्स प्रश्न देखील भेटतील, I am P प्रश्न देखील भेटतील. याचसोबत तुम्हाला जर म्हटलं तर गणित, बुद्धिमत्ता, चालू घडामोडी, I am P G K या विषयांचे नोट्स प्लस I am P प्रश्न भेटतील. याच्या व्यतिरिक्त तुम्हाला हे खाली सहा ते सहा सात आठ यामध्ये संगणक व माहिती तंत्रज्ञान, बँकिंग व सहकार, कृषी व ग्रामीण अर्थव्यवस्था याचे तुम्हाला फक्त I am P प्रश्न दिले जातील पी वाय क्यू या स्वरूपामध्ये, एम सी क्यू टाईप या स्वरूपामध्ये. ठीक आहे, तर यामध्ये तुम्हाला I am P प्रश्न भेटतील. याच्या व्यतिरिक्त नव्वद पेक्षा जास्त प्रश्नपत्रिका भेटतील. याच्यामध्ये कोणकोणत्या जिल्ह्यांचे लेटेस्ट झालेले पुणे, ठाणे, गोंदिया, पुणे, त्यानंतर अहमदनगर, सातारा, चंद्रपूर, भंडारा, रत्नागिरी, लेटेस्ट जे पण जिल्ह्यांचे पेपर झालेत ना डीसीसी बँक भरतीचे, जिल्हा बँक भरतीचे, त्यांचे सर्व शिफ्टचे तुम्हाला वेगवेगळे जे प्रश्नपत्रिका आहेत सर्व शिफ्टच्या, त्या सर्व तुम्हाला यामध्ये भेटून जातील. ठीक आहे, तर यांची टोटल एकत्रित किंमत आपण ठेवलेली आहे दोनशे एकोणतीस. याच्यामध्ये तुम्हाला नव्वद पेक्षा जास्त प्रश्नपत्रिका, प्रत्येक प्रश्नपत्रिका उत्तरासोबत असणार आहेत मित्रांनो. एक दोन नव्हे तर नव्वद पेक्षा जास्त प्रश्नपत्रिका तुम्हाला यामध्ये दिले जाणार आहेत. हेच जर म्हटलं तर तुमचे आठ ते नऊ हजार प्रश्न होतात प्रत्येक विषयावरती. तुम्हाला या प्रश्नपत्रिकेमधून मधूनच आपल्याला हजार ते पंधराशे प्रश्न यामध्ये भेटून जातील. आणि भरपूर पॅटर्न सारखाच आहे मित्रांनो, सर्व जिल्हा बँकेचा अभ्यासक्रम हा सारखाच असतो, त्याच्यामुळे मागील प्रश्नपत्रिका यामधून भरपूर प्रश्न रिपीट होत असतात, भरपूर प्रश्न रिपीट ॲज it is होत असतात. ठीक आहे, त्यामुळे यांचा तुम्हाला फायदा होणार आहे. याच्या व्यतिरिक्त अभ्यासक्रम सारखा असल्यामुळे आपल्याला जे टॉपिक असतात त्याच टॉपिकवरती ॲज it is त्याच टाईपचे प्रश्न दुसरे विचारले जातात. एवढाच आपला सारखा अभ्यासक्रम बघण्यासाठी भेटतो. त्याच्यामुळे मागील प्रश्नपत्रिकेची जास्त रिव्हिजन केली तर तुम्हाला पुढे कोणत्याही जिल्हा बँकेची तुम्ही तयारी करत असाल तर त्या, त्याचा जो पेपर आहे ॲज it is यासारखा असतो, त्यामुळे तुम्हाला अतिशय सोपा तो पेपर जातो. ठीक आहे, त्यामुळे तुम्ही मागील प्रश्नपत्रिकेचा जास्तीत जास्त अभ्यास करा. याच्या व्यतिरिक्त नोट्स देतोय त्याचा देखील तुम्ही अभ्यास करा. सर्व स्टडी मटेरियलची किंमत आपण ठेवलेली आहे दोनशे एकोणतीस. हे सर्व पीडीएफ स्वरूपामध्ये व्हॉट्सअपवरती तुम्हाला सेंड केलं जाईल. ठीक आहे, तर यासाठी दोनशे एकोणतीसचं पेमेंट तुम्हाला या नंबरवरती करायचं आहे, एक्क्याण्णव एकोणचाळीस चौसष्ट एकतीस नव्याण्णव या नंबरवरती तुम्हाला पेमेंट करायचं आहे आणि याच नंबरवरती व्हॉट्सअपवरती तुम्हाला स्क्रीनशॉट पाठवायचा आहे. व्हॉट्सअपवरती पेमेंट करून स्क्रीनशॉट पाठवल्यानंतर पाच दहा मिनिटांमध्ये तुम्हाला सर्व स्टडी मटेरियल व्हॉट्सअपवरती पीडीएफ स्वरूपामध्ये भेटणार आहे, ही गोष्ट लक्षात घ्या. ठीक आहे, सर्व काही सेपरेट सेपरेट असणार आहे. प्रत्येक जिल्ह्याचे जे पेपर झालेले आहेत त्या सर्व शिफ्टचे उत्तरासोबत तुम्हाला पीडीएफ स्वरूपामध्ये वेगवेगळे भेटतील, नोट्स देखील वेगवेगळे असतील मित्रांनो. अशा प्रकारचं हे सर्व स्टडी मटेरियल आपण उपलब्ध करून देतोय, जे की स्पेशल जिल्हा बँकेसाठी असणार आहे. याचा भरपूर विद्यार्थ्यांनी लाभ घेतलेला आहे. आपल्या ग्रुपमध्ये तीन ते चार हजार पेक्षा जास्त विद्यार्थी जॉईन आहेत, जे की लेटेस्ट जिल्हा बँकेचे अभ्यास करत आहात किंवा आपल्या ग्रुपमधून भरपूर विद्यार्थ्यांचं सिलेक्शन देखील झालेलं आहे. ठीक आहे, कारण आपण जे स्टडी मटेरियल देतोय एक दोन वर्ष झाले, जुन्या एक दोन वर्षापासून आपण हे सर्व स्टडी मटेरियल गोळा करत आलेलो आहे आणि तेव्हापासून हे आपण उपलब्ध करून देतोय, जे की इतर कोणत्याच ठिकाणी भेटणार नाही, बुकमध्ये देखील भेटणार नाही. कारण जे आता सध्याला जर म्हटलं तर जे बाकीचे क्वेश्चन पेपर आपण उपलब्ध करून देतोय ते आपल्याला कलेक्ट करण्यासाठी दोन तीन वर्षाचा कालावधी लागलेला आहे. तेव्हा कुठं आपण या नव्वद पेक्षा जास्त प्रश्नपत्रिका देतोय, ज्या की इतर कोणीच कलेक्ट केलेल्या नव्हत्या आणि आपणच सर्वप्रथम उपलब्ध करून देतोय. परंतु बहुतेक जण काय करताय, ॲज it is आपल्या क्वेश्चन पेपर किंवा नोट्स दुसरीकडे जास्त किमतीमध्ये सेल करत आहे, त्याच्यावरती देखील आपण कारवाई करायला सुरुवात केलेली आहे.
ठीक आहे. बाकी जर म्हटलं तर आता ही नवीन परभणीची जाहिरात आलेली आहे मित्रांनो. या प-, पदभरतीला देखील या नोट्स तुमच्या अतिशय महत्त्वाच्या असणार आहेत मित्रांनो. दोनशे एकोणतीस मध्ये सर्व काही उपलब्ध करून देतोय. आता याच्या व्यतिरिक्त जर म्हटलं तर बघा, आता याच्यामध्ये जर म्हटलं तर लिपिक व शिपाई हे दोन पद नक्कीच असणार आहेत मित्रांनो. लिपिक पदासाठी सांगितल्याप्रमाणे आपल्याला पदवी प्लस, अ, संगणकाचं ज्ञान आणि जे शिपाई पद असणार आहे त्याच्यासाठी, अ, दहावी पास. आता याच्यावरती, याच्यावरती बहुतेक विद्यार्थ्यांचे प्रश्न येतात की आपलं पेमेंट किती असतं, तर स्टार्टिंग पेमेंट तुमचं वीस ते बावीस हजारच्या दरम्यानमध्ये असतं आणि महत्त्वाचं म्हणजे परमनंट जॉब असतो, कायमस्वरूपीचा जॉब असतो मित्रांनो. त्यामुळे आपल्याला एक सेफ जॉब इथं, अ, सेफ काम करण्याची संधी भेटते. शंभर टक्के परमनंट असतो, त्यामुळे काढून टाकण्याचं कोणत्याही प्रकारचं टेन्शन राहत नाही. जिल्हा बँकेमध्ये तुम्हाला काम करण्याची संधी भेटते मित्रांनो. पेमेंट देखील नंतर तुमचं चांगलं होत जातं, तीस चाळीस पन्नास हजार का तुमचं आरामशीर पेमेंट जातं मित्रांनो. त्यामुळे तुम्हाला इथं चांगलं पेमेंट असतं. आपल्याला जिल्ह्यामध्ये नोकरी सह करण्याची संधी भेटते, बँकेमध्ये नोकरी करण्याची संधी भेटते, त्यामुळे अतिशय चांगलं हे काम असणार आहे मित्रांनो, स्पेशल तुमच्यासाठी. ठीक आहे. तर पंचवीस तारखेपासून ऑनलाईन अर्ज सुरू होणार आहे. आणि अजून एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे याच्यामध्ये मेरिट खूप कमी लागतं. या बँकेमध्ये आपल्याला जर फॉर्म भरला तर मेरिट खूप कमी लागतं, कारण बहुतेक जण अर्ज भरत नाही, अर्ज खूप कमी येतात, कॉम्पिटिशन कमी असतं आणि मेरिट देखील खूप कमी लागतं. कॅटेगरीनुसार इथं अर्ज येत नाही मित्रांनो, डायरेक्टली ओपन मधून मेरिट लागत असतं, कॅटेगरीनुसार इथं मेरिट लागत नाही, पूर्ण ओपन मधून ही पदभरती होत असते. ज्याला जास्त मार्क त्याचं इथं सिलेक्शन होत असतं. याच्यामध्ये जर म्हटलं तर शंभर गुणांवरती तुमचं सिलेक्शन असतं, त्यातील नव्वद गुण हे जे आपले लेखी परीक्षेला असतात आणि दहा गुणांची मुलाखत असते. मुलाखतीचं जेवढं आपल्याला जास्त काही घे-, म्हणजे महत्त्वाचं नसतं मित्रांनो, कारण तुम्हाला जर लेखीला नव्वद पैकी जास्त गुण मिळाले, जरी पासष्ट एक जरी गुण मिळाले, नव्वद पैकी पासष्ट किंवा साठ जरी गुण मिळाले, मुलाखतीला तुम्हाला एक दोन जरी मार्क भेटले तरी तुमचं इथं सिलेक्शन होत असतं. मागील जे आता लेटेस्ट काही सात ते आठ जिल्ह्यांचे पेपर झाले त्याच्यामध्ये काही जिल्ह्यांचं जर मेरिट म्हटलं, कट ऑफ जर म्हटलं तर काही ठिकाणी अठ्ठेचाळीस, एकोणपन्नास, पन्नास किंवा त्रेपन्न, सत्तावन्न, बासष्ट या दरम्यानमध्ये मुलाखत प्लस लेखी दोन्हीचा मिळून कट ऑफ लागलेला आहे. म्हणजे कट ऑफ खूप कमी लागतो, त्यामुळे तुमचं सिलेक्शन होण्याचे चान्स खूप जास्त असतात. थोडाफार अभ्यास केला तरी तुमचं इथे सिलेक्शन होऊ शकतं. याच्या व्यतिरिक्त संपूर्ण जाहिरात आल्यानंतर संपूर्ण डिटेलमध्ये माहिती तुम्हाला आपल्या चॅनलवरती भेटून जाईल. या पदभरतीची तुम्हाला बाकीची माहिती मी देऊन घेतलेली आहे. आता पंचवीस तारखेला जाहिरात आल्यानंतर संपूर्ण डिटेलमध्ये माहिती तुम्हाला मी देणार आहे. ठीक आहे. नवीन चॅनलला देखील जॉईन व्हायला विसरू नका, लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकून देतोय. त्याच्यासोबत व्हॉट्सअप ग्रुपला देखील जॉईन व्हायला विसरू नका, ती देखील लिंक व्हॉट्सअप ग्रुपची तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटून जाईल. तर चला, हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला देखील सबस्क्राईब करा, जी बेल येते तिलाही क्लिक करा. भेटूया आता पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.